रामकृष्ण बापू खलाणे यांची भाजपा धुळे ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी निवड. भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या आदेशानुसार नियुक्ती. कार्यकर्त्यांत उत्साहाचे वातावरण. भारतीय जनता पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हाध्यक्षांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या असून धुळे जिल्ह्यातील ग्रामीण अध्यक्षपदी रामकृष्ण बापू खलाणे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही यादी जाहीर केली. खलाणे यांच्या निवडीमुळे देवपूर येथील वृंदावन कॉलनीतील त्यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. फटाक्यांची आतषबाजी करत एकमेकांना पेढे भरवून आनंद व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी केंद्रीय माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी खलाणे यांना पुष्पगुच्छ देत त्यांचे स्वागत केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला नारायण भाऊसाहेब पाटील, डॉक्टर सुशील महाजन, भाऊसाहेब देसले, पंकज कदम, RK माळी, भैया देवरे, सुनील बोरसे, राजेंद्र महाजन, डॉक्टर दिनेश माळी आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामकृष्ण बापू खलाणे यांची जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यामुळे ग्रामीण भागात नवचैतन्य निर्माण होईल, असा विश्वास कार्यकर्त्यांकडून व्यक्त होत आहे.
सर्वप्रथम मी महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचं आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर आज धुळे जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवल्या, त्याबद्दल मी मनपूर्वक आभारी आहे. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकर भाऊ रावळ, माननीय अमरीशभाई पटेल साहेब, तसेच माजी मंत्री खासदार डॉक्टर सुभाषबाबा भामरे साहेब, माननीय गिरीशभाऊ महाजन साहेब, बबन चौधरी, विजय चौधरी साहेब, तसेच रवीजी अनासपुरे या आमदार रामभाऊ भदाणे या सर्वांनी माझ्यावर विश्वास दाखवला, एक कार्यकर्त्याला धुळे जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली. या निमित्ताने मी एकच सांगेल की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या धुळे जिल्हा परिषदवर आम्ही भारतीय जनता पक्षाचा झेंडा 100% फडकवू. सर्वच जागा जिल्हा परिषद, पंचायत समिती या भारतीय जनता पक्ष विजय होईल याची मला खात्री आहे. त्यासाठी आम्ही जीवाचं रान करू. त्याचप्रमाणे नगरपालिका साक्री, दोंडाईचा, शिरपूर, शिंदखेडा, पिंपळनेर या नगरपालिकेवर सुद्धा भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल. त्यासाठी सर्व कार्यकर्ते, सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नक्कीच विजय होऊ. ही जबाबदारी आमच्यावर आहे आणि ती पूर्ण पार पडू. या निमित्ताने एवढं सांगतो. पुन्हा भारतीय जनता पार्टी प्रदेशाचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.